Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. निवडणुकीच्या दिवशी गंगापूर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार प्रशांत बंब साहेबांनी शिक्षकांच्या संदर्भामध्ये एक स्टेटमेंट त्यांनी केलं. याआधीसुद्धा प्रशांत बंब साहेबांनी अनेक वेळेस शिक्षकांच्या विरोधात त्यांचे स्टेटमेंट आपण पाहिलेले असतील, परंतु त्या दिवशी त्यांनी शिक्षकांच्या कामावरती जे काही प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत किंवा ते जे काही एज्युकेशन सिस्टीम आहे किंवा तो जे काही शिकवतात शिक्षक, तर ते विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की शैक्षणिक दर्जा जो आहे तो ढासळलेला आहे आणि त्यामुळं पाचवीच्या मुलांना 30पर्यंत पाढे येत नाहीत, सातवीच्या मुलांना खंड येत नाहीत, असं त्यांचं स्टेटमेंट होतं. आणि त्यांनी उदाहरण देत असताना जापानचंसुद्धा त्यांनी उदाहरण दिलं. जापानचे त्या ठिकाणी दाखले दिले की मला जापानची जी काही अशी सिस्टीम आहे, एज्युकेशन प्रणाली किंवा तिथला दर्जा आहे, तो दर्जा या राज्यामध्ये लागू झाला पाहिजे, त्यांच्या मतदारसंघात लागू झाला पाहिजे, असं त्यांनी त्या स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आहे. आणि हे जे काही त्यांचं जे काही स्टेटमेंट आहे त्यामध्ये त्यांनी शिक्षकांना मुख्यालय राहण्यासंदर्भातले काही अल्टिमेट त्यांनी त्या बोलताना त्या ठिकाणी दिलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की मुख्यालय राहत नसल्यामुळं विद्यार्थ्याचं जे काही एज्युकेशन आहे किंवा जो दर्जा आहे तो दर्जा त्या ठिकाणी ढासळलेला आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की जर शिक्षक तो गावामध्ये राहिला तरच तो विद्यार्थ्याला म्हणजे त्यांना कळेल, विद्यार्थ्याची दर्जा त्या ठिकाणी सुधारेल, असं स्टेटमेंट म्हणजे मला कळायला मार्ग नाही की तिथे राहिल्यानंतरच विद्यार्थ्यांचं शैक्षणिक जे काही दर्जा आहे तो सुधारणार आहे आणि कोणी जर अपडाऊन करत असतील तर त्यांचा दर्जा सुधारणार नाही, असं एक त्याचा अर्थ घ्यायला काही हरकत नाही. जापानच्याही संदर्भात त्यांनी बोललेले आहेत. त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा बंबसाहेब, जापानमध्ये शिरताकी नावाचं जे गाव होतं, जे रेल्वे स्टेशन होतं, त्या ठिकाणाहून येणारी एक मुलगी, एका मुलीसाठी तिथे ट्रेन सुरू ठेवण्यात आलेली होती. परंतु आपल्या इथे 10 मुलं 15 मुलं असतील तर त्या ठिकाणी केंद्रशाळा म्हणजे त्याचा क्लब करून जे अर्धा जवळपासच्या शाळा आहेत 5 किलोमीटरच्या अंतरामधल्या, त्याला सगळ्यांना क्लब करून एका ठिकाणी क्लस्टर वाईज शाळेचं जे काही GR मागच्या वेळेस तुम्ही म्हणजे सरकारनं काढला होता आणि त्यानुसार ज्या आजूबाजूच्या शाळा आहेत त्या शाळेला क्लब करण्याचा निर्णय जो राज्य सरकारनं घेतला होता, यावरून शिक्षणाची म्हणजे शासनाला जी काही शिक्षण पद्धती आहे किंवा शिक्षण देण्याची किती उत्सुकता आहे किंवा त्यांना किती गोडी आहे यावरून लक्षात येते. त्यावर तुम्ही कधी बोलला नाहीत. जर जपानमध्ये एका विद्यार्थीसाठी रेल्वे जात असेल तर मग 10, 15, 20 विद्यार्थी असणारी शाळा ही का बंद करावी, यावरती तुम्ही बोलला नाहीत. क्लस्टर वाईज शाळा करण्याचा जो निर्णय झाला, ज्यामध्ये जे विद्यार्थ्यांचं ड्रॉपआउटचं जर प्रमाण तुम्ही जर हा निर्णय त्या ठिकाणी घेतला असता तर ड्रॉपआउटचं जर प्रमाण तुम्ही नंतर काढलं असतं तर तुमच्या लक्षात आलं असतं की हा निर्णय तुम्हाला आर्थिक बाबतीमध्ये, इकॉनॉमिकल बाबतीमध्ये सरकारला फायद्याचा होता. परंतु जर एज्युकेशन आणि त्या विद्यार्थ्याचा जर तुम्ही विचार केला असता तर अनेक विद्यार्थी त्या ठिकाणाहून ड्रॉपआउट झाले असते. यावरती तुम्ही कधी बोलला नाहीत बंबसाहेब. परत काय म्हणतात की पाचवीच्या मुलांना 30पर्यंत 12 म्हणजे पाढे आले पाहिजे. अहो, जे एज्युकेशन प्रणालीमध्ये, जे एज्युकेशन सिस्टीममध्ये एवढंच शिकवल्या जाते की त्याला पाढे आले पाहिजे, त्याला ABCD आली पाहिजे, त्याला खंड आले पाहिजे, त्याला लसावी मसावी आले पाहिजे, हे शिकवलं म्हणजे तो गुणवत्ताधारक झाला असं आहे का? असं असतं तर चौथी आणि पाचवी पास आमदार आणि मुख्यमंत्री झाले नसते. जे लाखो आज जनता आहे त्यांचं नेतृत्व त्यांनी केलं नसतं. IAS अधिकाऱ्यांचं नेतृत्व चौथी पास असणाऱ्या व्यक्तीने केलं नसतं. तर जपानमध्ये ते शिकवत नाही साहेब, जपानमध्ये व्हॅल्यूज शिकवतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो, 10वीपर्यंत म्हणजे वयाच्या 10 वर्षापर्यंत तिथे एक्झाम घेतली जात नाही, तर तिथं व्हॅल्यूज, जे व्हॅल्यूज आहे त्याला महत्त्व दिलं जातं. आणि आपल्या इकडं जे काही एक्झाम आहेत, वारंवार पॅटची एक्झाम शिक्षकांना लगेच भरा मार्क, ती झाली की अजून संकलित मूल्यमापन, अजून कुठल्या कुठल्या एक्झाम येतात, प्रत्येक चाचणी असेल, म्हणजे एवढ्या एक्झाम आणि एवढी माहिती आहे की दर दिवसाला 4-5 माहिती ह्या ऑनलाईन भराव्या लागतात, रोज डेली भरावं लागतात. आणि जे शालेय पोषण आहार तर तुम्ही बोलताना, म्हणजे शालेय पोषण आहारची जी माहिती आहे ना ती भरत असताना साहेब एकदा भरा, तुम्ही डोक्यामध्ये ते घाला आणि एक वेळ शालेय पोषण आहारची वही तुम्ही भरा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की शिक्षकांच्या मानसिकतेसोबत ही एज्युकेशन प्रणाली कशा पद्धतीने खेळते. म्हणजे प्रत्येक शिक्षकांना तुम्ही काही घंटा समजलं का, कोणी येते वाजून जाते, कोणी येते वाजून जाते, अरे काय लावले? शिक्षकांनाच मुख्यालय राहावं का? तलाट्यांनी नाही राहावं, ग्रामसेवकांना नाही राहावं, पोलीसवाल्यांना नाही राहावं का? फक्त शिक्षक धरला की त्यांनाच मुख्यालय राहावं. आणि एज्युकेशन परत काय म्हणतं की स्वतःच्या मुलाला त्या ठिकाणी तुम्ही टाका. अरे इन्फ्रास्ट्रक्चर बघा शाळेचे, जिल्हा परिषदचे. माझी शाळा दाखवतो तुम्हाला, या एकदा. आत्तापर्यंत बाथरूम नव्हतं, वॉशरूम नव्हती, आल्यानंतर बाथरूम बनवून घेतलं मी. वॉशरूम नव्हती साधी मुलांसाठी.
कलर नाही आहे शाळेला, बाहेरून दिसले तर खंडरसारखं वाटतं. इन्फ्रास्ट्रक्चर कोण देणार आहे का तिथं बसल्यानंतर वाटतं का? आणि बाहेरचे तुम्ही जे प्रायव्हेट संस्थेविषयी बोलतात ना, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर बघा आणि त्या शिक्षकांना रोजची ती माहिती आलं ऑनलाईन भरा, शालेय पोषण आहार भरा, हे भरा ते भरा, पारसबाग करा, हां स्विफ्ट चार्टमध्ये मार्क भरा, हे नाही सांगितलं जात. कसले कसले ते एवढे रजिस्टर आहेत, तेवढे रजिस्टर भरावं लागतात. जे मानसिक शिक्षकांच्या ज्या मानसिक म्हणजे मानसिकतेसोबत जे खेळणं चालू आहे ना, पहिलं ते बंद करा. म्हणजे तुम्हाला सिस्टीम, एज्युकेशन सिस्टीम बदलायची आहे ना, ती एज्युकेशन सिस्टीम जे लॉर्ड मेकॉलेनं आणलेली आहे ना, ही पहिली बंद करा. आणि तुम्ही जे जापानचं उदाहरण देता ना, ते जापानच्या पद्धतीनं सिलॅबस किंवा जापानच्या पद्धतीचे जे एज्युकेशन आहे ते एज्युकेशन इथं आणा. तिथे एक एक्झाम घेतली जाते, इथं साहेब D.Ed B.Ed झालं, एवढे मार्क घेतले, नंतर TET द्या, पहिला पेपर दुसरा पेपर ते द्या, पुन्हा टेट एक्झाम द्या, टेटमध्ये मार्क घ्या. बरं, मार्क घेऊन पुन्हा नवीन नियम लावला तर त्याचा फटका त्या विद्यार्थ्याला बसणार, ते बाहेर पडणार. हे जे तुम्ही लावलेले जे चाळणे आहेत ना, हे पहिलं बंद करा. आणि हे पार पार करत आल्यानंतर आहे ना, जे वयाच्या 35-40 वर्षापर्यंत ज्या विद्यार्थ्याचं वय जातं आणि त्याच्यानंतर तो तुम्ही शिक्षकाला कुठल्या पद्धतीची वागणूक देता, काय म्हणून घेता? शिक्षण सेवक, तुम्ही सेवक म्हणून घेता. म्हणजे तुमच्या नजरेमध्ये शिक्षक हा सेवक आहे. पहिलं ते नाव बदला. शिक्षण सेवक जे तुम्ही म्हणता ना, शिक्षण सेवक जे लावल्या जाते ना, सेवक नाही आहेत. आम्ही राष्ट्र निर्माण करतो, आम्ही विद्यार्थी घडवतो, आम्ही समाज घडवतो आणि समाज घडणाऱ्या व्यक्तीला तुम्ही सेवक म्हणता. पहिलं हे बदला प्रशांत बंब साहेब, कळलं ना? आणि नंतर शिक्षकांच्या मागे लागा. अहो, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये किती टक्के, 6% त्याच्या GDPच्या एज्युकेशनवरती खर्च झाला पाहिजे असं NEP म्हणतंय. आणि खर्च किती होतो माहिती आहे का साहेब? 2.9%. आणि तुमच्या माहितीसाठी अजून सांगतो, 2000 जे काही 2.9% जो खर्च होतो ना, तो भारतामध्ये, भारताच्या बाजूचं जे राज्य आहे ना, राष्ट्र आहे ना, जिथं हमेशा म्हणजे युद्धाच्या छायेमध्ये असतं, नेहमी युद्ध त्या ठिकाणी चालू असतं, अशा पाकिस्तानमध्ये 2.9% हा एज्युकेशनवरती GDP, त्या GDP जो आहे तो एज्युकेशनवरती 2.9 खर्च केला जातो. आणि त्याहीपेक्षा पॅलेस्टाईनसारख्या नेहमी युद्ध होणाऱ्या देशामध्ये 5.2% तिथं GDPचा खर्च केला जातो.
अहो नेपाळ घ्या, तिथं 5 पॉईंटच्या वरती GDPचा खर्च केला जातो. भूतान घ्या. असं तुम्ही काय सांगता हो, 2.9 खर्च, एवढा मोठा देश म्हणतो आपण. एक एज्युकेशनवरती खर्च करण्यासाठी भारताचा नंबर हा देश पूर्ण जगामध्ये 173वा लागतो. माहिती नसेल तर माहिती करा, गुगल करा, सर्च करा, पहिलं त्यावरती बोला, पहिलं त्यावरती बोला, सरकारला पहिलं भांडा, याचा GDP वाढवा, शालेय शिक्षणामध्ये खर्च करा, इन्फ्रास्ट्रक्चर वाढवा. ही जे सडलेली एज्युकेशन सिस्टीम आहे ना, ते पहिले चेंज करा, यावरती बोला आणि नंतर शिक्षकांच्या मुख्यालय राहण्यासंदर्भामध्ये स्टेटमेंट करा. उगा फालतूसारखं फोकसमध्ये येण्यासाठी मंत्री म्हणजे त्यांच्यावर कोणीतरी लक्ष जाईल आणि मंत्रिमंडळामध्ये कुठंतरी मंत्री बनू या आशेनं जर तुम्ही बोलत असाल ना, या आशेनं बोलत असाल आणि शिक्षकाला नाव ठेवत असाल ना, तर लक्षात घ्या, या देशामधल्या सर्वात तज्ज्ञ असणाऱ्या म्हणजे आपण त्याला आर्य चाणक्य म्हणतो, त्या चाणक्यानं सुद्धा म्हटलेलं आहे की शिक्षक साधारण नहीं होता, निर्माण और प्रलय उसके गोद में पलता है. त्याच्यामुळं शिक्षकांच्या नादी लागू नका साहेब. शिक्षक काय करू शकतो ना याचा कल्पना, याचा अंदाज तुम्हाला नाही आहे. तुम्ही खूप थोड्या मतानं म्हणजे एकदम शेवटच्या याच्यामध्ये तुम्ही आलेला आहात आणि उमेदवार चांगला नव्हता असं म्हणायला काय हरकत नाही, नाही तर तुम्हीसुद्धा तुमचं ह्यावेळेससुद्धा काही नव्हतं. त्यामुळे शिक्षकांच्या विनाकारण मागू लागू नका. आणि जर तुम्हाला मागं लागायचं असेल आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही मुख्यालयी राहावं, तर आम्ही मुख्यालयी राहण्यासाठी सुद्धा तयार आहेत. परंतु त्याआधी तुम्ही जी एज्युकेशन सिस्टीम आहे ना, ते एज्युकेशन सिस्टीम पहिलं बदला, इन्फ्रास्ट्रक्चर द्या. आणि हे जे शिक्षकांच्या मागं कामं लावलेत ना, शाळाबाह्य, ही माहिती भरा, ती माहिती भरा, हे रजिस्टर द्या, ते रजिस्टर द्या, हां, रोज एक माहिती अपडेट केल्या जाते, रोज एक माहिती भरल्या जाते आणि कागदावरती फक्त गठ्ठे भरून जे तुम्हाला फक्त त्या एज्युकेशन सिस्टमला दाखवले जातात ना, आम्ही काम करतोय, हे पहिलं बंद करा. शिक्षकांच्या मागं लागणारा तुमचा जो काही म्हणजे हे सिस्टीमचा जो मानसिक त्रास आहे ना, हे पहिलं बंद करा आणि त्यानंतर तुम्ही शिक्षकाकडे या की तुम्ही विद्यार्थ्याला शिकवा म्हणून. दिवसभर ते ऑनलाईन माहिती भरण्यात जातो, एखाद्या वेळेस रेंज नसेल बाहेर येऊन भरा, रात्री हे करत बसा. पाहिलं का कधी? एक वेळेस या तुम्ही आणि माहिती भरा. एक वर्ष तुम्ही शिक्षक म्हणून काम करा जिल्हा परिषदला, त्यावेळेस तुम्हाला कळेल की शिक्षक कुठल्या मानसिकतेमध्ये काय काय माहिती द्यावं लागते आणि त्याच्यातला वेळ किती मिळतो विद्यार्थ्यांना देण्यासाठी. तुम्ही किती ST महामंडळ आम्हा परत काय म्हणतात, काय म्हटले की तुमच्या मुलांना पहिले जिल्हा परिषदला टाका आणि मग तुम्ही प्रतिनिधींना सांगा की तुमच्या मुलाला का नाही टाकलं. अहो साहेब, आम्ही ST महामंडळांना प्रवास करतो, तुम्ही किती वेळेस करता हो?
तुम्ही किती वेळेस प्रवास केला आत्तापर्यंत ST महामंडळ? तुमच्यासाठी तर आरक्षित असते आमदार खासदारांसाठी, हां, स्पेशल म्हणून तुम्हाला आरक्षित केला जातो, तरीसुद्धा तुम्ही प्रवास करत नाही आणि आम्हाला सांगता की इकडं तुम्ही स्वतःच्या मुलांना टाका आणि नंतर आमच्या मुलं टाकू. पहिले तुम्ही ST महामंडळाला प्रवास करा आणि मग सांगा ह्या गोष्टी. आणि शिक्षकांच्या तुम्ही म्हणता की मी हे राज्यभर करेल, तुम्ही राज्यभर करा, तुम्ही राज्यभरामध्ये शिक्षकांच्या म्हणजे ह्या प्रश्नावरती तुम्ही हात घाला. मग शिक्षक काय करतो आणि परत काय टर्मिनेट करतो, त्यांना शोकॉज नोटीस देऊ, तुम्ही त्यांना हे करू, आम्ही त्यांना ते करू. पगार काय तुमच्या ह्याच्यावरती घेत नाही साहेब आम्ही. हे जे काही टॅक्स पेयर होतो ना, जे काही सगळा टॅक्स दिला जातो ना, त्यावरती शिक्षक लोक पगार उचलतात. तुम्ही पगार देत नाहीत. तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहेत, तुम्ही एक सेवक आहेत, तुम्ही स्वतःला राजा बनवू नका आणि राजा समजू नका, एवढं लक्षात ठेवा. आणि मी सुद्धा संभाजीनगरचाच आहे, त्यामुळं मला सगळं माहीत आहे साहेब. त्यामुळं यानंतर शिक्षकांच्या प्रश्नावरती जर तुम्ही आणि शिक्षकांना जर तुम्ही या पद्धतीनं धमक्या देत असाल की आम्ही तुमचं टर्मिनेट करू, तुम्हाला शोकेस नोटीस देऊ, या पद्धतीनं जर तुमचं स्टेटमेंट असतील तर निश्चितपणे आम्हीसुद्धा शिक्षक आहोत आणि आम्ही ते शिक्षक नाही आहेत, लक्षात घ्या. शिक्षक पहिला अन्यायाच्या विरोधात बोलणारा जो बोलू शकतो ना त्याला शिक्षक म्हटलं जातं आणि ते शिक्षक आम्ही आहेत. आम्ही त्या गोष्टीला घाबरणाऱ्यामधले नाहीत. जर जो शिक्षक स्वतःच्या अन्यायावरती बोलू शकत नाही तो विद्यार्थी घडू शकत नाही. त्यामुळं आम्हाला म्हणजे आम्ही बोललो म्हणून तुम्ही जर आमच्यावरती कारवाई करत असाल तर त्यालाही तयारी आमची, काही हरकत नाही. नोकरी म्हणजे काही सगळं काही नसतं. त्यामुळं माझं बोलण्याचं काम आहे आणि मी ते शिक्षक म्हणून बोलणार, कारण मला विद्यार्थी घडवायचे आणि विद्यार्थी घडत असताना तो विद्यार्थी हा अन्यायाच्या विरोधात बोलणारा हवा. जे काही बोलतोय ते तुम्ही जे काही स्टेटमेंट त्या ठिकाणी केलेले आहेत ना, ते स्टेटमेंट तुम्ही परत एकदा पडताळून पहा. आणि जर फक्त गणित सोडवणं म्हणजेच काही गुणवत्ता असेल तर तुम्ही कुठेतरी चुकताय. मला वाटतं तुम्हाला एज्युकेशनची एकदा प्रॉपरली माहिती घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्हाला माहिती होणार नाही ना तोपर्यंत आमचं दुःख काय आहे शिक्षकांचं हे तुम्हाला कळणार नाही. अहो 35व्या वर्षी लागल्यानंतर 3 वर्ष शिक्षण सेवक करा 15-14 हजारावरती आणि त्याच्यानंतर 38-40 वर्ष झाले त्यानंतर पगार फुल पगार होणार आणि त्यानंतर तो 8-10, 10-12 वर्ष त्याला सर्व्हिस मिळणार. आणि या सर्व एवढ्या कमी याच्यामध्ये तुम्ही लोक त्या शिक्षकाला बोलतात राव, त्या शिक्षकाच्या मागे लागतात, कसे तरी लागलेत, वयाच्या कितव्या वर्षी लागलेत याचा जरा भान ठेवा.
आणि पहिलं तुम्हाला जर वाटत असेल की शिक्षकांनी मुख्यालय राहावे, तर मी तुम्हाला सांगितलं आहे GDPचा पर्सेंटेज जे आहे ते पहिलं वाढवा, इन्फ्रास्ट्रक्चर वाढवा आणि विद्यार्थ्यांना जे व्हॅल्यूज आहेत ते शिकवण्यासाठी जी जी एज्युकेशन सिस्टीम आहे ती पहिली तुम्ही बदला. आणि जोपर्यंत ते होणार नाही ना तोपर्यंत एज्युकेशन सिस्टीम ही बदलणार नाही. अहो, माझ्या शाळेचं सांगतो, माझ्या गावामध्ये जवळपास जे 300-400 लोकं आहेत, ती वस्ती आहे 200-300 लोकांची, त्याच्यामधले 70% लोकं हे मुंबईमध्ये कामासाठी गेलेले आहेत. त्यांचे मुलं मुंबईसाठी कामासाठी गेले आहेत, छोटे छोटे मुलं घेऊन गेले आहेत. काही मुलं त्यांच्या वयस्कर आजी आजोबाकडे राहतात, ज्यांचं वय 70-75 आहे. त्या मुलाला एज्युकेशनचं जे वातावरण आहे ते वातावरण घरामध्ये मिळते का साहेब? यावर तुम्ही बोलणार का? अहो, तुम्ही पहिलं त्या रोजगार त्या गावामध्ये उपलब्ध करा, म्हणजे तिथं संख्या वाढेल, विद्यार्थी शाळेमध्ये येतील आणि जे ड्रॉपआउटचं प्रमाण आहे ना ते कमी होईल. हे तुम्ही पहिलं थांबवू शकता का तुमच्या मतदारसंघातलं? हे तुम्ही बघा. 3 वेळेस तुम्ही निवडून आलात ना, 3 टर्म गंगापूरमध्ये काय तुम्ही आणलं, काय उद्योगधंदे आणले ना, हे जनतेला सांगा. शिक्षकांच्या मागे लागू नका तुम्ही. तुम्हाला माहिती आहे का पिसा? तुम्हाला माहीत नसणार, सांगतो. Programme for international student assessment, ज्यामध्ये इंग्लिश, ज्यामध्ये गणित, विज्ञान आणि रीडिंगवरती जी एक्झाम घेतल्या जाते पूर्ण देशामध्ये, 2019मध्ये घेतल्या गेलेली होती जवळपास. त्यामध्ये भारताचा नंबर हा खाली 73वा नंबर होता. इंडोनेशियासारख्या देशाचा ही पहिला नंबर होता, मलेशियासारख्या देशाचा पहिला नंबर आणि भारताचा 73वा नंबर होता. अहो, ज्याच्यामध्ये ज्या एज्युकेशन सिस्टीममध्ये गणित, विज्ञान, टेक्नॉलॉजीला तुम्ही महत्त्वच दिलं नाही, तुम्ही महत्त्व दिले बाराखडी, आकडे याला महत्त्व दिले तुम्ही. टेक्नॉलॉजीला काही महत्त्व दिले? किती शाळा डिजिटल झालेल्या आहेत यावरती तुम्ही बोलणार का? ते पहिलं तुमच्या मतदारसंघामध्ये शाळा डिजिटल करा, तुम्ही करून तुमच्या मतदारसंघामध्ये दाखवा, किमान तुमच्या मतदारसंघापुरतं करून दाखवा आणि मग राज्याची गोष्ट करा. यानंतर शिक्षकांच्या प्रश्नावरती किंवा शिक्षकांच्या जे काही चुकीच्या गोष्टीवरती, चुकीच्याच म्हणाल मी, कारण ज्या गोष्टी शिक्षक एवढ्या प्रामाणिकपणे करतोय चूक आणि एवढ्या याच्या पद्धतीनं शिकवतोय, म्हणजे तन मन धनानं शिकवतोय, त्या शिक्षकाला बोलण्याआधी एकदा तुम्ही विचार करा आणि तुम्हाला जसं वाटतंय तसं जर करायचं असेल तर पहिले स्वतःमध्ये बदल करा. सरकारमध्ये तुम्ही आहात, तुम्हाला कदाचित मंत्रीपदही भेटेल, परंतु मी ज्या गोष्टी सांगितल्या त्यामध्ये तुम्ही बदल करा आणि त्यानंतर तुम्ही शिक्षकांना सांगा की तुम्ही मुख्यालय राहा. आम्ही मुख्यालय काय, तुम्ही शाळेत राहा म्हटलं तरी आम्ही शाळेत राहू, त्याची काळजी तुम्ही करू नका, कारण आमचं काम आहे विद्यार्थी घडवणं, आम्ही ते घडवणार. तुम्ही म्हटले तरी घडवणार आणि तुम्ही नाही म्हटले तरी घडवणार. शिक्षक हा त्याच्या कर्तव्याशी प्रामाणिक आहे, प्रामाणिक राहील आणि शेवटपर्यंत प्रामाणिक म्हणजे प्रामाणिकपणे काम करेल. शिक्षक हा कितीही बाहेर समाजामध्ये कसाही जरी असला तरी त्याला वाटतं की त्याचे विद्यार्थी आणि त्याची शाळा ही कायम पुढे राहावी. त्यामुळं शिक्षक हा कधीच संकुचित विचार करत नाही तुमच्यासारखा, एवढं लक्षात ठेवा. बाकी जर तुम्ही राज्यभरामध्ये या पद्धतीनं जर रान पेटवलं तर आमची त्या त्या पद्धतीनं उत्तर देण्याची तयारी, एवढंच या ठिकाणी सांगतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एकदा बंब साहेबांना सुद्धा हा व्हिडिओ बघू द्या. धन्यवाद.